शहादा तालुक्यातील काकरडे खुर्द व परिसरातील गावातील आदिवासी कुटुंबांना शासनाकडून मंजूर झालेली घरकुले पूर्ण व्हावीत यासाठी गावकऱ्यांनी बंद असलेले गौणखनिज उत्खनन तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या काही महिन्यांपासून गौण खनिज बंद असल्याने घरकुल बांधकामासाठी आवश्यक असलेली वाळू दगड खडी व मोरूम उपलब्ध होत नसल्याने अनेकांचे घरकुलाचे काम अपूर्ण अवस्थेत थांबले आहे यामुळे आदिवासी बांधवांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत गाव आहे गावकऱ्यांचे म्हणणे आहे की शासन घरकुल योजना जाहीर करते मात्र साहित्य उपलब्ध नसल्याने कामं कागदावरच राहतात योग्य वेळी कामं पूर्ण झाली नाहीत तर पावसाळा व इतर नैसर्गिक अडचणींमुळे लाभार्थ्यांचे नुकसान होणार आहे गावकरी व स्थानिक सामाजिक संघटनांनी प्रशासनास निवेदन देऊन तातडीने गोंडखणीज उत्खनन परवानगी देऊन घरकुलाचे काम सुरळीत सुरू करण्याची मागणी केली आहे अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे